हॅलो, हा इथं कोहिनूर मंगल कार्यालयाजवळ आहे.
अर्ध गोल करा, अर्ध गोल करा.
या या या.
फलकवाले सेंटरला थांबा, फलकवाले. हा, असं रस्त्यावर चालू दे, काय नाही होत. भाऊ, आपण रोडकडे थांबू आपण.
हा, इकडं थांबू, इकडं अडवून आपण गाडी.
हा. हे सेटिंग चालू करा कोणीतरी एकदम.
ए, हे तोंडासमोर घेऊन बोला.
माईक करू का आता चालू?
मागे
थोडस मोठा
माईक चालू करा आता, दोघींचे
सारखा तुम्ही,
करा राऊंड अजून.
चालू करा माईक.
मागे सारखा,
मागे सारखा
दोघींचे पण ते बंद आहे ना, ते त्याचं हे
सारखं माग.
राऊंड मोठा करा.
ए, मागे सारखा, मागे सारखा.
मोडलेलं आहे काहीतरी.
हा, देऊन टाक तू माझ्याकडे. हातात ठेव ना, हातात ठेव ना. हा, चालू करून पण हातात ठेव.
करू का चालू?
अर्ध गोल बस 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 बस.
चालू करा.
या
स्विच आहे ना याला?
कुठे ते?
ओके, स्विच आहे इकडून याला, मागच्या बाजून स्विच आहे. ओके ओके, लाईट सांगते चालू झालं का?
झालं चालू.
हा, चालू झालं.
लोकशाही उत्सव 2024 आज या ठिकाणी सामाजिक विषयावर एक पथनाट्य सादर करणार आहे, जागर लोकशाहीचा. या ठिकाणी लोकांना लोकशाही म्हणजे काय आणि संविधानातील मूल्य, लोकशाहीचे मूल्य उद्धृत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. या सर्व कन्यका या ठिकाणी लोकशाही म्हणजे काय, लोकशाहीचं स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय हे समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. लोकशाहीचा जागर आपण करणार आहोत, सादर करणार आहोत. लोकशाही उत्सव सादर करीत आहे जागर लोकशाहीचा,
जागर लोकशाहीचा, जागर लोकशाहीचा,
जागर लोकशाहीचा.
जागर लोकशाहीचा, जागर लोकशाहीचा. ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका. सुनो सुनो बाई सुनो सुनो, सुनो सुनो बाई सुनो सुनो, सुनो सुनो बाई सुनो सुनो, सुनो सुनो बाई सुनो सुनो. करू नका तुम्ही करू नका, हुकुमशाही करू नका, भ्रष्टाचार करू नका, निश्चय करुनी मनोमनी संविधानाचा सन्मान करायला शिका, संविधानाचा अधिकार करा.
असं घ्या बरं का, थोडा एक टेक्निकल प्रॉब्लेम असंच घ्या.
अरे भांडू नका तुम्ही भांडू नका, स्त्रियांचा सन्मान करायला शिका.
अरे थांबा रे तुमचं गाणं, अडचण आहे मोठी.
का ग? कोणती ग?
आपल्या पथनाट्यातील दोन मुख्य कलाकार अजून आलेलेच नाहीत.
अगं तुला माहित नाही का, शेजारच्या गावात 4 वर्षाच्या मुलीवर 4 नराधमांनी अत्याचार केलाय, ते त्या ठिकाणीच गेले असतील.
असं का? मला माहितीच नव्हतं ग. आता आता काय होणार? आता कसं?
मित्रांनो, आमचा साने गुरुजी कला मंच या ठिकाणी एक पटनाट्य सादर करणार होतो, परंतु आमच्यातील मुख्य 2 कलाकार येऊ न शकल्यामुळे आम्ही हे पटनाट्य सादर करू शकणार नाही.
घेऊन या, घेऊन या, खरं मॅट असेल तर.
त्याबद्दल आम्ही दिलगीर आहोत.
ए ताई, दिलगिरी वगैरे काही नाही हा. तुमच्या पथनाट्य.
नाव पुकारलंय, पथनाट्य झालंच पाहिजे, हो की नाही हो?
हो, झालंच पाहिजे.
ते शक्य नाही.
ते सांगू नका,
अगं, हे शक्य नाही ग.
ते सांगू नका, तुमचं पथनाट्य झालंच पाहिजे.
ते शक्य नाही. तू करून दाखवतेस का पथनाट्य?
हो, मी करून दाखवते पथनाट्य. चला व्हा बाजूला.
आता आली का मोठी पंचायत? पण तुमच्या सर्वांची साथ आहे ना मला? अगं ए सोनाली, चल ना ग, आपण पथनाट्य सादर करू.
कोणत्या ग विषयावर?
जागर लोकशाहीचा.
छे, आपल्याला अशा विषयात अजिबात इंटरेस्ट नाही.
असं काय करतेस ग सोनाली? तुझं समाजाबद्दल काही कर्तव्य आहे की नाही?
छा, सामाजिक कर्तव्य वगैरे काही नसतं. आपला फक्त एकच काम, खाओ पिओ ऐश करो.
असं काय करतेस ग सोनाली? तू माझी बेस्ट फ्रेंड आहे ना. चल ना ग, मग आपण पथनाट्य सादर करू.
हो, तू एवढं बोलतेस, चल चल मग करूया पथनाट्य.
चल मग. नमस्कार मित्रांनो, आमचं साने गुरुजी कला मंच आपणा समोर एक पथनाट्य सादर करणार आहोत. पथनाट्य, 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 पथनाट्य. जागर लोकशाहीचा, जागर लोकशाहीचा, जागर लोकशाहीचा. मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो. Breaking news, breaking news, breaking news. महानगरपालिका निवडणूक जाहीर, जाहीर, जाहीर.
ए श्रद्धा, ए प्रतीक्षा, ए हर्षदा,
ए भूमिका, चल ना ग. लक्षात आहे ना सर्वांच्या, 11 तारखेला मतदान आहे म्हणून.
त्या दिवशी तर सोनालीचा वाढदिवस पण आहे. हो हो, ती आपल्याला वाढदिवसाची पार्टी देणार आहे.
दिवसभर आपण खूप धमाल करू.
मतदानाचा दिवस.
चला चला रे, चला चला,
मतदानाला जाऊ चला.
चला चला रे, चला चला,
मतदानाला जाऊ चला. ए सोनाली, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
ए कुठे जायचे ग?
कोणत्या हिल स्टेशनला जायचंय?
दिवसभर आपण खूप धमाल करू.
हो, आपण खूप धमाल करू, पण त्याआधी आपल्याला एक काम करायचं आहे. आपल्याला मतदान करायचं आहे.
ए नको ना ग, आमचा मूड नकोस घालूस.
हे बघा, आपण तर अंध वृद्ध ते सगळे मतदान करायला चालले, तर आपण पण मतदान करायला हवे.
हो, आम्ही आमचं कर्तव्य बजवायला चाललो आहोत.
हो, बरोबर आहे.
मतदान करणं ही आपली जबाबदारी आहे.
हे आपलं कर्तव्य आहे.
पाहिलात ना मित्रांनो तुम्ही, मतदानाचा हक्क बजावणं हे आपलं कर्तव्य आहे. 25 जानेवारी हा नुकताच मतदार जागृती दिवस होऊन गेलाय.
अपंग व्यक्ती आणि ज्येष्ठ नागरिक मतदान करण्यास उत्सुक आहेत की नाही?
सर्वांनी लक्षात घ्या, मतदान करू व आपली लोकशाही बळकट करूया.
भ्रष्टाचार मुळापासून घालूया.
योग्य उमेदवार निवडूया.
भ्रष्टाचार मुळापासून घालूया.
योग्य उमेदवार निवडूया.
भ्रष्टाचार मुळापासून घालूया.
योग्य उमेदवार निवडूया. आपले अमूल्य मत
लोकशाही बळकट.
आपले अमूल्य मत
लोकशाही बळकट.
आपले अमूल्य मत
लोकशाही बळकट.
मत द्यायला जायचे आहे.
कर्तव्य बजवायचे आहे.
मत द्यायला जायचे आहे.
कर्तव्य बजवायचे आहे.
मत द्यायला जायचे आहे.
आपले कर्तव्य बजवायचे आहे. आता आपण लोकशाहीचे मूल्य जाणून घेऊयात.
लोकांनी लोकांसाठी लोकांकरिता चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही होय. आपल्या देशातील प्रत्येक नागरिकास धर्म, जात, वंश, लिंग या प्रकारचा कोणताही भेदभाव केला जाणार नाही.
आर्थिक क्षेत्रामध्ये कोणताही मतभेद न करता सर्वांना समान न्याय प्रदान करणे.
राजकीय न्याय. राजकीय न्याय म्हणजे कोणत्याही प्रकारचा भेदभाव न होता जनतेच्या शासनात भागीदारी.
स्वातंत्र्य म्हणजे स्वातंत्र्य आणि स्वायत्ततेची गरज आणि आपण स्वतः पूर्णपणे अभिव्यक्त होणे. स्वातंत्र्य म्हणजे मुक्ती, हक्क, जबाबदारी या जाणीवांचा संगम होय. प्रत्येक भारतीय नागरिकास दर्जाची व संधीची समानता देण्यात येईल. समाजामध्ये असणाऱ्या श्रेष्ठ कनिष्ठ भेदभावाला शासकीय पातळीवरून संपविण्यात आलेले आहे.
बंधुता. आपण आपल्या समाजात सर्व एक समान असून आपण आपल्या देशातील बंधुता वाढवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
देशातील सर्व नागरिकांमध्ये निर्माण होणारी बंधुता राष्ट्राची एकता आणि एकात्मता निर्माण होण्यास तथा टिकून ठेवण्यास कारणीभूत ठरेल.
स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय.
सर्वांनी लोकशाहीचा अंगीकार करायला हवा रे महाराजा.
होय महाराजा.
लोकशाही व हुकुमशाहीचा धिक्कार करायलाच हवा रे महाराजा.
जिंदाबाद जिंदाबाद.
लोकशाही जिंदाबाद.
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 जिंदाबाद.
लोकशाही जिंदाबाद.
लोकशाही जिंदाबाद. भाऊ thank you. नाही काही काही आहे ना, मी परत चक्कर मारेन, येईल परत.
चला येऊ दादा.
Thank you. लोकशाही जिंदाबाद.
लोकशाही जिंदाबाद.